एवढा ढुंगणात ताकद आहे ना, जाऊन मोहम्मद अली रोड हा, आणि नल बाजार, भेंडी बाजार मध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल टोपीवाल्याला कानफडीत फडवा ना. ढुंगणात ताकद आहे ना तुमच्या. ते काय मराठी, शुद्ध मराठी बोलतात की काय? तिथे काय ना एका फेरीवाल्याला पकडत? आमच्या कुठल्याही हिंदूला अशा पद्धतीने कोण मारत असेल तर आमच्या सरकार नक्की कारवाई करणार.
ज्यांना श म्हणता येत नाही ते लोक प्रयत्न करतायत. माझं या नरेश, परेश, सुरेश यांना सगळ्यांना सांगणं आहे, आपल्या चड्डीत राहायचं.
मारा तुम्ही हिंदू लोकांवरती.
माझा नितेश राणेंना प्रश्न आहे, ज्यावेळेला रजा अकादमीचा मोर्चा निघालेला, हा आमच्या पोलीस माता भगिनींवर हात उचललेला मुसलमानांनी, त्यावेळेला त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्याची हिंमत दाखवणारा महाराष्ट्रातला एकमेव पक्ष होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना. सगळे भाजपवाले शेपट्या घालून बसलेले त्यावेळेला. मनसेनी मोर्चा काढला, मनसे भिडले त्यांना. एकदा त्यांनी ठरवावं आणि मग पुढची भूमिका घ्यावी. मुळात जो विषय झाला होता तो विषय असा झाला होता, हे परत एकदा मी आपल्या माध्यमांसमोर सांगतोय. तिथे आमचा हिंदी सक्तीचा जी आर रद्द झाल्यानंतर तिथे विजय मेळावा चालू होता, विजयाची रॅली चालू होती, विजयाची मिरवणूक चालू होती. तेव्हा दोन आमचे कार्यकर्ते तिकडे पाण्याची बाटली विकत घ्यायला गेले. त्यांनी विचारलं, त्या माणसाने विचारलं त्यांना की क्या हुआ, क्यों इतना जल्लोष कर रहे हो? त्यांनी म्हटलं की हिंदी भाषेची सक्ती रद्द झाली म्हणून आम्ही जल्लोष करतोय. तर त्यांनी असं म्हटलं की मीरा रोड में आ, मराठी कोण बात करताय, या तो सब हिंदी बात करते. तेव्हा त्याला विचारलं की बाबा महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, महाराष्ट्रात कुठली भाषा चालते? तर तो सांगतो महाराष्ट्रात सगळ्या भाषा चालतात. एवढा माज की तुला माहित नाही महाराष्ट्रात कुठली भाषा चालते ते. जर अशा पद्धतीने मराठीचा अपमान करायचा कोणी प्रयत्न केला तर तिथल्या तिथे कानाखालीच बसेल, दुसरं तिसरं काही नाही होणार. बेपारी आहात, बेपार करायला आलात, बेपार करा, नाही त्या गोष्टीत नाक खुपसू नका, नाही तर आयुष्यभर दुकानाच्या काचा बदलाव्या लागतील बेपार सोडून. हे त्यांनी लक्षात ठेवावं.
हे सगळं आंदोलन जे आहे ते आता कुठेतरी देश पातळीवरती तयार करण्याचा प्रयत्न हिंदी विरुद्ध मराठी म्हणून असा प्रयत्न केला जातोय.
नाही, काही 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 सो कॉल्ड स्वतःला नॅशनल मीडिया समजणारे लोक हे नॅरेशन करण्याचा प्रयत्न करतायत. मुळात दिल्ली बसलेले जे भैया अँकर आहेत त्यांना मराठी कितपत कळतं मला माहीत नाही, पण एकदा त्यांनी समजून घ्यावी भूमिका आणि चर्चेला बोलवायचं, मग आमच्याच प्रवक्त्यांचे आवाज म्यूट करायचे, हे असले धंदे करतात म्हणून आम्हीही त्यांच्या चॅनलवर जात नाही, हे पण त्यांनी लक्षात ठेवावं. मला काल परवा अनेक फोन आले, तेव्हाही त्यांना ते सांगितलं की तुम्ही जर ठरवलंय की काय आम्हाला बदनाम करायचं, आम्ही येऊन तुमच्या चॅनलवर बाजू कशाला मांडायची? मीडिया आहे, मीडियाने सगळ्या गोष्टी न्यूट्रल पद्धतीने दाखवल्या पाहिजेत. तुम्ही फक्त भैया लोकांची तिथे दिल्लीत बसून बाजू घेणार असाल तर आम्हालाही तुमची गरज नाही.
संदीपजी, उद्या उद्या विजयी मेळावा आहे, तयारी कशी सुरू आहे आणि अगदी अंतिम टप्प्यातली?
जोरात तयारी चालू आहे. आम्ही कालच वरळी डोमला पण जाऊन आलो, पोलिसांशी पण आमची चर्चा झाली, कुठने एंट्री असणार, कुठने एक्झिट असणार, कुठे स्क्रीन लावायची, या सगळ्या गोष्टी आता जवळजवळ त्याची निश्चिती व्हायला आलेली आहे. आज आम्ही संध्याकाळी आमचे नेते सन्माननीय बाळा नांदगावकर, त्यांच्याकडनं अनिल परब साहेब, असे सगळे नेते एकत्र बसून त्याच्यावर अंतिम निर्णय करतील.
ठाकरे बंधू तर आहेत, त्याचसोबत इतर कोण कोण मेळाव्याला उपस्थित राहणार?
मला तर वाटतं या संदर्भातलं उत्तर आपल्याला बाळा नांदगावकर देतील, कारण ते सर्व वरिष्ठ जे नेते आहेत बाकी पक्षातले त्यांच्याशी चर्चा करतात.
शरद पवारांच्या पक्षाने एकंदरीत संपूर्ण तुमच्या मेळाव्याला जो आहे तो पाठिंबा दिलेला आहे, त्यांचे नेते उद्या येणार असल्याची चर्चा आहे. कसं बघता ते काँग्रेसकडून कोण आहे का आणि महाविकास आघाडीच
मी तुम्हाला सांगितलं की या संदर्भात आपल्याशी नांदगावकर साहेब बोलतील, कारण काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या सगळ्या नेत्यांशी चर्चा ते स्वतः करतात.
काल
मीरा भाईंदरचा वाद पेटवण्यासाठी भाजप जोरदार प्रयत्न करते असं वाटतंय का?
नाही काही सुरेश आणि नरेश ज्यांना श म्हणता येत नाही ते लोक प्रयत्न करतायत. माझं या नरेश, परेश, सुरेश यांना सगळ्यांना सांगणं आहे, आपल्या चड्डीत राहायचं.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर कायम आक्रमक भूमिका घेणारे नितेश राणे यांनी सुद्धा काल जे वक्तव्य केलं ते सुद्धा चर्चेमध्ये आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही नळ बाजारात जा, तुम्ही मोहम्मद अली रोडला जा, तिकडे जाऊन लोकांना मारा, तुम्ही हिंदू लोकांवरती.
माझा नितेश राणेंना प्रश्न आहे, ज्यावेळेला रजा अकादमीचा मोर्चा निघालेला, हा आमच्या पोलीस माता भगिनींवर हात उचललेला मुसलमानांनी, त्यावेळेला त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्याची हिंमत दाखवणारा महाराष्ट्रातला एकमेव पक्ष होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना. सगळे भाजपवाले शेपट्या घालून बसलेले त्यावेळेला. मनसेनी मोर्चा काढला, मनसे भिडले त्यांना. काटा चालवणाऱ्यांनी आम्हाला तलवारी कशा चालवायच्या तर शिकवू नये.
यात
हा सगळ्या विजयी मेळाव्याचं नियोजन होत असताना एक गोष्ट प्रामुख्यानं दोन्ही पक्षाकडून ठरवण्यात आलेली होती, खास करून राजसाहेबांची ही भूमिका होती की कुठलाही राजकीय यामध्ये उल्लेख नाही झाला पाहिजे, म्हणजे पक्षाचं चिन्ह असेल किंवा पक्षाची घोषणा असेल तसे कुठलेही झेंडे जे आहेत ते दिसले नाही पाहिजेत. मात्र काही ठिकाणी बॅनर लागताना पाहायला मिळत आहेत, खास करून ठाकरे गटा म्हणजे यांच्याकडून वेगवेगळ्या ठिकाणी बॅनर लागलेले दिसत आहेत आणि तिथे काही नेत्यांचे फोटो पाहायला मिळत आहेत, यावर आपली भूमिका काय आहे?
असं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक हा सन्माननीय राजसाहेब जो आदेश देतील तो पाळणारा महाराष्ट्र सैनिक आहे. आता त्यांच्या नेत्यांनी त्यांना जे आदेश दिले ते ते पाळतील.
यात काल या सगळ्या मुद्द्यावर राम कदमांनी एक मुलाखत दिलेली आहे माझाला आणि त्याच्यात घातपाताचं प्रकरण त्यांनी समोर मांडलेलं आहे. त्याच्यावर.
मला माहीत नाही,
पण त्यांनी सर राम
उद्या सगळ्यांचं लक्ष
मी ऐकली नाही मुलाखत.
रामदास कदम यांनी केलेलं वक्तव्य मात्र गंभीर आहे.
मी रामदास कदमांची मुलाखत ऐकली नाही, मी ऐकल्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया देईन.
त्यांनी पण त्यांनी असं हो पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की राज ठाकरे.
तर उद्याच्या मेळाव्यामध्ये ठाकरे बंधूंच्या कडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एक चर्चाशी भाषण कोण पहिलं करणार, कोणाचं भाषण ठेवणार, त्याविषयी काय?
मला वाटतं उद्यापुरती वाट बघावी.
मराठी बोलण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मीरा भाईंदरमध्ये एका व्यापाऱ्याला मारहाण केल्याची घटना नुकतीच घडली असून त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. त्या मारहाणीच्या निषेधार्थ काल मीरा भाईंदरमध्ये अनेक व्यापारी तसेच व्यापारी संघटनांनी आंदोलन करत मोर्चा काढला. मारहाणीचा विरोध दर्शवत निषेधही केला. यावरून मनसे नेते कार्यकर्त्यांवरही बरीच टीका होत असून भाजपाचेच नेत्यांनी मनसेला सुनावलं होतं. यावरून राजकीय वातावरण तापलेलं असून त्याच पार्श्वभूमीवर आता मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी रोखठोक भूमिका घेत प्रतिक्रिया दिली आहे. मराठीला विरोध करणाऱ्यांना आणि मनसेला लक्ष्य करणाऱ्या सर्वांनाच संदीप देशपांडेंनी सज्जड भाषेत इशारा दिला आहे. काल भारतीय जनता पक्षाने दोन ते तीन व्यापारी लोकांना घेऊन मोर्चा अरेंज करायचा प्रयत्न केला. व्यापारी व्यापार करायला आलात, व्यापार करा, आमचे बाप बनण्याचा प्रयत्न करू नका, अशा थेट शब्दात संदीप देशपांडेंनी सर्वांना ठणकावला आहे. मराठी भाषेचा अपमान केला तर कानाखालीच पडेल असा इशाराही त्यांनी दिला. मीरा रोड येथे मराठी भाषेवरून सुरू असलेला वाद मनसे कार्यकर्त्यांनी एका गुजराती रेस्टॉरंट मालकाला मारहाण केल्याने आणखी वाढला. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होताच राज्यात राजकीय खळबळ उडाली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राजकीय वाद पेटला. काहींनी या घटनेचे समर्थन करायला सुरुवात केली तर काहींनी मनसे कार्यकर्त्यांवर जोरदार टीका केली. त्यावर राज्य सरकारचे मंत्री भाजप नेते नितेश राणे यांनी मनसे नेत्यांना आव्हान दिले होते. मराठी न बोलता आल्यामुळे मीरा रोडमध्ये एका माणसाला झालेल्या मारहाणीबद्दल महाराष्ट्र सरकारचे मंत्री नितेश राणे म्हणाले की एका हिंदूला मारहाण करण्यात आली आहे. मी म्हणतो की तुम्ही नळ बाजार आणि मोहम्मद अली रोड येथे जाऊन हिंमत दाखवा ना. गोल टोप्या घातलेले दाढीवाले ते मराठी बोलतात का? तिथे जाऊन त्यांच्या कानात काहीतरी कुजबुजण्याची हिंमत तुमच्यात नाही का? असा सवाल विचारत नितेश राणेंनी मनसे कार्यकर्त्यांना आव्हान दिले होते. आमच्या कोणत्याही हिंदूला अशा पद्धतीने कोणी मारत असेल तर आमचं सरकार नक्की कारवाई करेल असा इशाराही नितेश राणे यांनी दिला होता. राणेच्या टीकेलाही मनसे नेते संदीप देशपांडेंनी चोख प्रत्युत्तर दिलं. माझा नितेश राणेंना एक प्रश्न आहे की ज्यावेळी रजा अकादमीचा मोर्चा निघाला होता तेव्हा आमच्या पोलीस माता भगिनीवर मुसलमानांनी हात उचलला होता. त्यावेळेस त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्याची हिंमत दाखवणारा महाराष्ट्रातील एकमेव पक्ष होता तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. तेव्हा सगळे भाजपवाले शेपट्या घालून बसले होते. मनसेने मोर्चा काढला, मनसे भिडली तेव्हा काटा चालवणाऱ्यांना आम्हाला तलवारी कशा चालवायच्या ते शिकू नये असे संदीप देशपांडे यांनी थेट सुनावलं.